श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकुमार्चनाचे शास्त्रीय महत्त्व काय आहे, त्याचबरोबर कुंकुमार्चन करताना कुठली काळजी घ्यायला हवी, देवीला कुंकुमार्चन करणं म्हणजे काय, कुंकुमार्चन कधी करावं याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे कुंकुमार्चन कधी करावं, कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, तर बघा, इच्छित देवी देवतांच्या नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा बघा आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा तेही नसेल तर श्रीयंत्र असेल किंवा अगदी तेही नसेल तर अगदी सुपारी जे आहे ती घ्यायची आहे आणि त्यावर त्यांच्या चरणापासून सुरुवात करायचं आहे आणि प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत हे कुंकू जे आहे एक एक चिमूट वाहायचं आहे. आणि हे वाहत असताना बघा आपल्याला इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच काय, कुंकुमार्चन होय. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं अथवा देवीचा नामजप करत तिला त्या कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे होय. ललित सहस्रनाम किंवा बघा नाम, श्रीसूक्त, देवी सूक्त किंवा नवार्णव मंत्र, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकू वाहणे बघा यास कुंकुमार्चन असं म्हटलं जातं. तर कुंकुमार्चन कधी करावं, तर बघा अष्टमी तिथी आहे, चतुर्दशी आहे, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, त्याचबरोबर मंगळवार, शुक्रवार बघा, त्याचबरोबर पौर्णिमा आहे, गुरु पुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावं. अमावस्येला कुंकुमार्चन मात्र करू नये. अश्विन नवरात्रात सप्त बघा सप्तशतीचे पाठ का वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असं केल्यानं ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी आहे. तर तसेच बघा कुंकुमार्चन करताना काही काळजी देखील आवर्जून घ्यायला हवी. तर काय करायचं आहे, कुंकुमार्चन करताना देवीचे बघा तुम्ही फोटो घेतला असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा देवीचा टाक असेल किंवा एखादी त्याची बघा प्रतिकात्मक वस्तू म्हणजेच काय सुपारी असेल, ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल तर बघा ते एका पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व बघा तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे. यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं आहे. म्हणजेच काय कुंकवाने देवीला स्नान घालायचं आहे, याची काळजी घ्यायची आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता ही जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्ती जी आहे ती शक्तितत्व ते कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण आपल्या बघा आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते आणि मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचारा उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही बघा कुंकवातून दरवळणाऱ्या सुवास सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरलं जातं. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता ही जास्त प्रमाणात असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले आणि साठवलेले कुंकू एका डबीत ठेवावं. यामुळं अक्षय लक्ष्मी प्रा प्राप्ती होते तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता देखील होते. तुम्ही एखाद्या बघा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल किंवा अगदी रोज जरी तुम्ही घराबाहेर जाण जात असताना या कुंकवाचा एक टिक्का लावला तरी देखील चालतो. पण रोज नाही शक्य झालं तर किमान महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना या कुंकवाचा आवर्जून वापर करावा.
तसेच बघा, हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे एका डबीत साठवून ठेवायचं आहे. बघा काय, हे कुंकू आपण सेवा केलेली आहे तर ते कुंकू आपण आपल्याचसाठी वापरायचं आहे, ते इतरांना देऊ नका. एकदा वापरलेलं कुंकू पुन्हा पुन्हा तुम्ही कुंकुमार्चन सेवेसाठी वापर करू शकता. जितकं तुम्ही त्यावर कुंकुमार्चन केलेलं असेल, ते सेवा केलेली असेल, तितकंच ते अधिक प्रभावी झालेलं असतं. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नका. हे कुंकू रोज कपाळाला किंवा बघा सिंदूर म्हणून वापरू शकता, परंतु रोज देवपूजेत वापरायचं नाही. बघा, अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं साठवलेलं कुंकू एका डबीत ठेवावं. यामुळं अक्षय लक्ष्मी प्राप्ती होते आणि कार्यसिद्धीसाठी याची खूप मदत होते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.